आपण सावलीची प्रेग्नन्सी टेस्ट करून बघूया, म्हणजे शंका मिटेल.
मी आता माझ्या मनाशी खेळत नाही बसणार आहे. मुलगा किंवा मुलगी ह्या सगळ्या विचार करण्यापेक्षा होईल तेव्हा बघूया.
अरे पण चर्चा करायला काय हरकत आहे? चर्चा करू शकतो ना.
चर्चा करून काय होणार आहे?
आपण जे काय बोललो हे जर तिने ऐकलं असेल तर कदाचित आत्ता तिच्या मनात बऱ्याच गोष्टी चालू असतील. तिला मानसिक त्रास पण होत असेल, ती दाखवत नाही आपल्याला.
ते ब्लड टेस्टचे रिपोर्ट आलेत की नाही आपलं विचारणच झालं नाहीये त्यांना. विचारा. काय बघताय तुम्ही? विचारा ना त्यांना फोन करून.
विचारतो.
सावली सावली.